नमस्ते मित्रांनो, Yogita farming business या तुमच्या आवडत्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण बोलणार आहोत की म्हणजे तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की मी गाईची इयर टॅगिंग कशा पद्धतीनं केली. तर आज मी तुम्हाला हे सांगणार आहे की तुम्ही तुमच्या डेअरीमधून जो फॉर्म आणणार आहेत तर तो फॉर्म कशा पद्धतीचा आहे आणि तो फॉर्म तुम्ही कशा पद्धतीनं फिल करू शकतात आणि त्या फॉर्मसोबत कुठल्या कुठल्या पद्धतीचे डॉक्युमेंट फिल करा म्हणजे जॉईंट करायचे आहे. मी त्या आधार कार्डच्या म्हणजे आधार नंबरवरनं कशा पद्धतीनं मोबाईलद्वारे तुम्ही तुमच्या गाईची संपूर्ण डिटेल बघू शकतात, म्हणजे ती गाई कोणाच्या नावावर आहेत किंवा त्या गाईचं वर्णन किंवा त्या गाईबद्दल अजून काही जी माहिती आहे तुम्ही मोबाईलवर कशा पद्धतीने बघू शकतात किंवा कुठल्या ॲपद्वारे बघू शकतात याची अशी सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि त्यापूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला खूप लाईक करा आणि तुमची कमेंट काही असेल गाई पालनाविषयी किंवा बकरी पालनाविषयी किंवा गावरान कोंबड्याविषयी तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी त्याची अगदी व्यवस्थित असे तुम्हाला उत्तर देईल. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हे बघा, दूध उत्पादकांसाठी खूपच आनंदाची गोष्ट आहे की राज्य सरकारकडनं त्यांना प्रति लिटर मागे 5 रुपये अनुदान असं भेटणार आहेत. तर 5 रुपये अनुदान सहकारी संघासमवेत खाजगी प्रकल्पांना सुद्धा देण्याबाबत शासन निर्णयात निर्देशित केलेले आहेत. शासन अनुदानाचा लाभ थेट आपल्या बँक खाती वर्ग होणे करता खालीलप्रमाणे माहिती त्वरित दूध संकलन जे केंद्र आहेत आपले तेथे सादर करणे अत्यंत आवश्यक आहे. तसेच पशुचे इयर टॅगिंग करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यासाठी फॉर्ममध्ये तुम्ही फिल करायच्या ज्या गोष्टी आहेत त्या आहेत दूध उत्पादक शेतकऱ्याचे पूर्ण नाव आणि संपूर्ण पत्ता, म्हणजे कोणी स्त्री असेल किंवा पुरुष असेल तर त्यांचे नाव आणि पत्ता इथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर संस्थेस दूध पुरवठा, म्हणजे तुम्ही तुमच्या संस्थेत जे आहे दूध पुरवठा किती प्रमाणात करत आहे ते पण इथे लिहायचं आहे. त्यानंतर तुमचे बँकेचे व शाखेचे नाव, नंतर बँकेचे खाते क्रमांक, त्याच्यानंतर बँकेचा IFSC code आणि आधार कार्ड, तुमचा आधार कार्ड नंबर, त्याच्यानंतर मोबाईल नंबर आणि शेवटचं दूध उत्पादक पशुधन संख्या, म्हणजे तुम्ही तुमच्याकडे किती पशुधन आहेत आणि तुम्ही किती पशूंचे इयर टॅगिंग केलेले आहेत, तर ह्या सगळ्यांची माहिती तुम्हाला इथे फिल करायची आहेत. आणि तुमचे किती पशु दूध देत आहेत आणि त्यांचे इयर टॅगिंग क्रमांक इथे फिल करायचे आहेत. आणि वरील जे म्हणजे 5 रुपये तुम्हाला जे अनुदान भेटणार आहे त्यासाठी काही अटी आणि शर्ती पण लागू केलेल्या आहेत. तर त्या काय आहेत, म्हणजे जे दूध उत्पादक शेतकरी आपला दूध पुरवठ्याचं जे पेमेंट आहे ते आपल्या बँक खातेमधून घेत असतील तर त्यांनाच त्याच शेतकऱ्यांना शासन अनुदानाचा लाभ मिळेल याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर दुसरं एक म्हणजे दूध संकलन केंद्रास दूध पुरवठा केलेल्या दुधाचे पेमेंट वर नमूद असलेल्या बँक खात्यामध्येच जमा असणे हे बंधनकारक आहे. त्याच्यानंतर कोणत्याही दूध उत्पादक शेतकऱ्याच्या मोबाईल पे किंवा फोनपे अथवा गुगल पे किंवा पेटीएमवर दूध पेमेंट होणार नाहीत याचीसुद्धा शेतकऱ्याने दखल घेतली पाहिजे. तसेच तुमच्या दुधाची जी गुणवत्ता आहे ती किमान फॅट 3.2 आणि SNF 8.3 इतका राहणे बंधनकारक आहेत. तर तसेच 3.2 आणि SNF 8.3पेक्षा कमी जर तुमची गुणवत्ता असेल तर तुम्हाला ह्या अनुदानाचा लाभ मिळणार नाहीत. तसेच आपले जे 10 दिवसाचं जे बिल आहेत त्याची एक नोंद आपल्या दूध उत्पादकाकडे ठेवण्यात येईल. ही जबाबदारी जे आपलं दूध उत्पादक आहे त्यांच्याकडे असावीत. वरील सर्व अटी व शर्तीची नोंद घेऊन सत्य माहिती दूध संकलन केंद्रास अवगत करणे. कोणतीही चुकीची माहिती आढळून आल्यास दूध संकलन केंद्र या जबाबदार राहणार नाही याची नोंद घ्यावी. तसेच सदर अनुदान हे शासन थेट दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खाती वर्ग करणार असून यास दूध संकलन केंद्राचा कोणताही प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष संबंध राहणार नाही याची नोंद दूध संकलन केंद्रास दूध पुरवठा करण्यात यावा ही त्यांनी विनंती केली आहे सरकारने. तर त्याच्यासोबत आपण एक बँक पासबुक त्याचे छायाप्रत आपण तिथे जमा करायचे आहेत आणि एक आधार कार्डाची प्रत आपण फॉर्मसोबत जमा करायचे आहेत आणि तुमचे जे जे दूध उत्पादक शेतकरी आहेत त्यांची इथे खाली स्वाक्षरी करायची आहेत. आणि याच्या पाठीमागे आपल्याला एक तक्ता दिलेला आहे. तर ह्या तक्त्यामध्ये तुम्हाला तुमच्या गाईचे वर्णन किंवा तिचे टॅग क्रमांक किंवा ती तिचे दूध किती देते किंवा बँकेचे खाते क्रमांक, बँकेचं नाव आणि आधार क्रमांक अशी जी माहिती आहे पूर्ण डिटेल इथे भरायचं आहे. आणि हा जो फॉर्म आहे तो आपल्या दूध आपण जिथे दूध संकलन करतो, संकलन जे केंद्र आहे तिथे आपल्याला हा फॉर्म जमा करायचा आहे. तर ही मुदत आहे प्रत्येक शेतकऱ्याने लक्षात घ्यायची आहे की ही मुदत फक्त 11 फेब्रुवारीपर्यंतच आहे. त्याच्यानंतर आणि तुम्हाला तुमच्या मोबाईलवर म्हणजे प्ले स्टोअरमध्ये इनफ हे जे ॲप आहेत हे ॲप घेऊन तुमच्या गाईचा जो आधार नंबर आहे तो तिथे टाईप करून तुम्हाला लगेच तुमच्या गाईची जी संपूर्ण माहिती आहे ती ह्या ॲपद्वारे भेटून जाणार आहे. तर तुम्ही इनफ ह्या ॲपचा यूज करून तुमच्या गाईची संपूर्ण डिटेल ही काढू शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.